हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे 3 जुलै आणि दक्ष आणि ते पोचलेले आहेत तिथं, म्हणजे अजून स्कूलमध्ये नाही पोचले, पण जिथं पोचायचं होतं तिथं पोचलेले आहेत. म्हणजे ज्या स्टेशनला उतरायचं होतं तिथं पोचलेले आहेत. आणि आज परी आणि आम्ही दोघी एकटेच आहोत, दोघीच आहेत घरात. आणि आता परीला तयार वगैरे करायचं, स्कूलला पाठवायचं आहे मला एकटीलाच, कारण का तिचे पप्पा असले की थोडीफार मदत करतात, म्हणजे ती नाटकं खूप करते आवरायला वगैरे, आंघोळ करायला, त्यामुळं थोडीशी आंघोळीला वगैरे हेल्प करतात आवरायला ते, त्यामुळं बरं पडतं. म्हणजे मी तोवर डब्बा वगैरे तयार करते, पण आता डब्बा वगैरे पण मलाच तयार करायचा आणि तिला पण, त्यामुळं मग अगोदर अशा पद्धतीने छान अशी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि आता डब्बा वगैरे बनवायचा तिचा आणि तिला आवरायचं आहे. तर आज तिच्या डब्याला आज काही स्वयंपाक जास्त काही नाही आहे, रोज रोज पण नसतोच म्हणा स्वयंपाक जास्त, पण आज मी जे काही माझं डाएटचं चिला बनवणार आहे तर तेच तिच्यासाठी डब्याला पण बनवणार आहे, कारण तिला आवडतं ते मागते ती, त्यामुळं चला तर मग आता डब्बा बनवून घेते अगोदर आणि मग तिचं आवरते.
तर आता इथे ना मी जे आपले ओट्स असतात तर त्याचं मी जे पीठ बनवून ठेवलेलं होतं मागच्या वेळेला, ते थोडंसंच बनवलं होतं, मग ते संपलं आहे.
परी, परी,
आणि परीला पण डब्याला बनवण्यासाठी वेगळं काहीतरी काय बनवायचं म्हटलं, म्हणून त्यासाठी जे माझ्यासाठी बनवणार आहे तेच तिला पण देते, कारण ती मागच्या 2 वेळेला तिच्यासाठी बनवलं नव्हतं तर ती ओरडत होती मला तेच पाहिजे म्हणून.
चला उठा.
तर मग म्हटलं आज तेच द्यावं तिला, तर त्याच्यासाठी मी ते ओट्सचं पीठ बनवून घेतलं. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने सगळ्या अशा भाज्या ज्या आहेत, गाजर वगैरे ते किसून घेतलं होतं आणि बाकी सगळ्या जे काही कापायच्या असतात त्या एकदम बारीक अशा कट करून घेतलेल्या भाज्या. आणि मग ते सगळं पीठ वगैरे बनवून मी बरणीमध्ये भरून ठेवलं तुम्ही पाहिल्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर मग आता मी आमच्या दोघींसाठी इथे चिले बनवत आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या वगैरे कट करून त्याच्यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची तुम्हाला कट करून आवडत असेल बारीक तर कट करून टाकू शकता किंवा वाटून टाकू शकता. त्याच्यानंतर थोडंसं जिरं, धना पावडर वगैरे हे सुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि मीठ चवीप्रमाणे टाकून त्याचा अशा पद्धतीनं आपल्याला चिला बनवून घ्यायचा आहे. तर मी माझ्यासाठी ना 2 बनवून घेतले आणि त्याच्यानंतर मग तिच्यासाठी मी थोडंसं त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड केलं, कारण का हे जे ओट्स असतात तर त्याला जास्त असा चिकटपणा नसतो, त्याच्यामुळे ते जे चिला होतो तर तो थोडासा असा गिळगिळा टाईपचा होतो, असा छान असा पराठ्यासारखा किंवा ह्याच्यासारखा होत नाही. आणि मग तो थंड झाल्यावर तर अजूनच जास्त होईल, म्हणून मी तिच्यासाठी ना त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्या मिक्स भाज्या, ओट्स आणि बेसन पीठ आणि त्याच्यात वरतून थोडंसं मीठ टाकलं मी आणि ते खूप छान असं झालं होतं टेस्टला.
यम्मी यम्मी मम्मीचा टिफिन आवडतं ना तुला हे?
आणि त्याच्यासोबत ना मी तिला श्वास खायला दिला. जेव्हा मी खाते तेव्हा मी श्वास वगैरे खात नाही, कारण त्याच्यामध्ये ॲडिशनल साखर वगैरे असते, त्याच्यामुळं मी दहीसोबतच खाते ते. पण ती पण म्हणत होती दही दे, परंतु दही कसं डब्यामध्ये सगळं आंबट आणि खराब वगैरे होईल म्हणून मी श्वास दिलं.
9:30 वाजले, चला आवरायचं पटपट आता. स्कूल पुढं काय करायचं?
आणि ते नुसतं जरी खाल्लं तरी लहान मुलांसाठी खूप छान असं पर्याय आहे.
अभ्यास करायचा स्कूलला जाऊन. चला.
मग घरी यायचं,
अजून काय?
जेवण करायचं,
अजून काय?
मग झोपायचं,
मग अजून काय?
मग परत उठायचं,
मग अजून काय?
खेळायचं,
मग काय?
मग परत जेवण करायचं,
मग काय?
परत झोपायचं,
मग काय?
परत परत उठायचं,
मग काय?
परत उद्या स्कूलला जायचं.
काय?
तर इथे ना स्कूलला जाण्याचा टाईम होत आलेला होता, म्हणून मी तिला म्हणत होते पटपट आवर परी, नाहीतर लेट होईल. तर ती म्हणे पटपट आवरून काय करायचं आहे. तर मग त्यामुळं त्या अशा पद्धतीचं आमचं संभाषण चालू असतं आणि असाच आमचा गोंधळ दररोज सकाळी चालू असतो स्कूलला जायच्या अगोदर, कारण का खूप जास्त तिचं नखरे असतात, पटपट आवरत नाही बिलकुल.
कशाला बूट घालून बसत असते?
पहिलं तर मेन तर हे असतं की स्कूलला नाही जायचं, तिथून सुरुवात असते.
टिफिन काय घेता येत नाही का? धर.
आणि रात्री झोपायला लेट करते, दिवसभर बिलकुल झोपत नाही आणि मग त्यामुळे सकाळी उठत नाही लवकर. तर उठ उठ म्हणण्यापासून सुरुवात चालू असते तिची आणि मग उठून मग तिचा आवरोपर्यंत ना इतका गोंधळ उडतो की काही विचारूच नका.
तू उलट घालत असते, तुला कशाला घालायचं असतं? मी घालते ना, हे बघ उलट घातलंय म्हणून ते तसं झालंय. हे असं कशासाठी पकडलेलं असतं मी? हे सरळ होतं मग.
मी.
मी मी करायची लय सवय. मी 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 मी.
किती काय लागते?
वडू नको, लूज होतंय सगळं, बघ लूज झालंय सॉक्स. आणि अशा पद्धतीचा आमच्या दोघींचाच गोंधळ चालू असतो सकाळी सकाळी खूप जास्त. आणि मला माहिती आहे सगळेच मुलं, लहान मुलांचं हेच असतं, असंच असतं, आवरत वगैरे नाहीत पटपट. पण आमची ही जरा जास्तच करते, कारण तिची सुरुवातच असते सकाळी सकाळी की स्कूलला नाही जायचं. आणि मग मग फटके वगैरे मिळतील, मग असं चिडचिड करत वगैरे तिचं चालू असतं. तर काय काय मुलांना नाही आवडत, म्हणजे एकदा आवरून पाठवलं की जाते व्यवस्थित, पण सुरुवातीला सकाळी सकाळी थोडेसे तिचे नाटकं असतात आणि मग त्यामुळं ते आवरत नाही पटपट.
तुला कशाला मी मी करत असते, मी येत नाही तर?
तर अशा पद्धतीचा आहे आमच्या दोघींचा गोंधळ आणि आमच्या दोघींचा कारभार आहे सध्या घरामध्ये. आणि आज तरी जरा आवरती येते व्यवस्थित, कारण का घरामध्ये दुसरं कोणी नाही आहे, पप्पा वगैरे नाही आहेत आणि तिला माहिती आहे जास्त आगाऊपणा केला तर फटके मिळणारच, त्यामुळं जरा तरी आज शांत बसून ती आवरते, नाही तर इकडे पळ तिकडे पळ असं असं वैताग देते, म्हणजे असं चिडायला लावते की बिलकुल आवरूनच घेत नाही, एका जागेवर थांबून जरा वेळसुद्धा 5 मिनटं पण एका जागेवर थांबत नाही. मग असं केलं की मग चिडचिड होते सकाळ सकाळी. आणि सकाळचा टाईम जो असतो तो इतका पटपट निघून जातो, म्हणजे कधी 10 वाजता ते कळत नाही आणि ह्यांचे असे नखरे चालू असतात.
अशी तर कधी कधी पप्पा निघालेले असते तरी जाते म्हणून जाते मी बरोबर मग. हा. जा परी दाखव. काय काय तयार झाली परी, रेडी टू. चला आता मी पण तयार झाले आणि आता चालले परीला सोडवायला. शेजारचे आहेत त्यांच्याबरोबर जा म्हणते, पण नाही म्हणते, तूच चल. अशी एरवी आम्ही सोडवायला चाललेलं असलो तरी म्हणते नाही नाही नाही, मी त्यांच्याबरोबर जाते, आणि आज नाही म्हणते. अशी नाटकी ही.